B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयातून भारतात आलेल्या वाघनख्या आता कोल्हापुरात आणल्या आहेत. या वाघनख्यांसह सुमारे 235 शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन कसबा बावडा इथल्या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये भरवण्यात आलंय. 8 महिने चालणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते ऑनलाईन स्वरूपात झालं, तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर प्रत्यक्ष हजर होते. पण पुरातत्व विभागाचं ढिसाळ नियोजन यावेळी दिसून आलं. शिवप्रेमींसह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रमुख संघटनांना निमंत्रणच दिलं नसल्यानं अनेकांना या कार्यक्रमाची माहितीच नव्हती. त्यामुळं व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील खुर्च्या रिकाम्याच होत्या. त्यातून पुन्हा एकदा पुरातत्व विभागाचा सावळा गोंधळ दिसून आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनख्यांसह 235 शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन कसबा बावडा इथल्या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये भरवण्यात आलंय. त्याचं उद्घाटन राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते ऑनलाईन स्वरूपात आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत झालं. कार्यक्रमाला खासदार शाहू महाराज सुद्धा ऑनलाईन आले होते, तर जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालयाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे, उपसंचालक हेमंत दळवी कार्यक्रमस्थळी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची युद्धनीती आणि तत्कालीन मराठा योद्ध्यांकडून वापरलेली शस्त्र यांच्याबद्दल कृतज्ञता म्हणून महाराष्ट्र शासनानं शिवशस्त्र शौर्यगाथा या प्रदर्शनाचं आयोजन केलंय, असं नामदार आशिष शेलार यांनी सांगितलं. लंडन इथल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या सहकार्यानं राज्य शासनानं भारतात वाघनख्या आणल्या आहेत. महाराजांचा पराक्रमी इतिहास युवा पिढीसमोर यावा यासाठी हे प्रदर्शन आयोजित केलंय. सामान्य जनतेसाठी हे प्रदर्शन पर्वणी ठरणार आहे, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी भुदरगड तालुक्यातील वेंगरुळ इथल्या गुरुकुलमधील विद्यार्थ्यांनी शिवकालीन युद्धकलेची प्रात्यक्षिकं सादर केली, तर आझाद नायकवडी यांनी वीररसयुक्त पोवाडा सादर केला. दरम्यान महिन्याभरापूर्वी वाघनखं साताऱ्याहून कोल्हापुरात आली, तेव्हापासून या प्रदर्शनाच्या उद्घाटनाची वाट पाहावी लागली. आज पुरातत्व विभागानं या शिवशस्त्र शौर्यगाथा प्रदर्शनाचं उद्घाटन करायचं ठरवलं, पण स्थानिक लोकप्रतिनिधी, शिवप्रेमी आणि विविध संघटनांना त्याचं आमंत्रणच पाठवलं नव्हतं. त्यामुळं पुरातत्व विभागाच्या ढिसाळ नियोजनाचा फटका आजच्या कार्यक्रमाला बसला.
मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासमोरच पुरातत्व विभागाचे संचालक तेजस गर्गे यांना त्याबद्दल जाब विचारला. त्यामुळे गर्गे यांची भंबेरी उडाली.
जो काय मनाला क्लेश झाला, या ठिकाणी जे काय पुरातत्वानं नियोजन केलं होतं, अतिशय एकदम बोगस असं नियोजन केलं होतं. अगदी कॉलेजमधली मुलं आणून बसवली होती. नागरिकांचा तर पत्ताच नव्हता. जे काय होती थोडीफार लोकं, ती ऑफिसची लोकं होती. आणि या अशा पद्धतीनं जर शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमामध्ये जर अशा पद्धतीनं हेळसांड होत असेल तर तुम्हा आम्हा सर्वांना एक ही गोष्ट भूषवणार नाही आहे.
शेवटी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. हा केवळ औपचारिक कार्यक्रम आहे. येत्या 8 महिन्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय, त्यामध्ये निष्काळजीपणा झाला तर अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, अशी ग्वाही नामदार आबिटकर यांनी दिली.
सगळ्या कामामध्ये ज्या पद्धतीनं आपण जर अधिकाऱ्यांबद्दल तक्रारी असतील तर निश्चितपणे त्याच्याबद्दलची दुरुस्ती करण्याबद्दल आम्ही सूचना करू, त्याच्यावरती कारवाई करू. अपेक्षित असंच आहे की या सगळ्याचा जो इतिहासाचा ठेवा आहे तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यासाठी उदासीनता नाही, प्रचंड उत्साह असला पाहिजे. जर याच्यामध्ये कोण अशा पद्धतीने काम करत असेल तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई करण्याबद्दल आम्ही सन्माननीय मंत्री महोदयांच्या सुद्धा निदर्शन सांगतो.
विशेष म्हणजे आजच्या कार्यक्रमासाठी प्रेक्षकच नसल्यामुळं शेजारच्या महाविद्यालयातील काही विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल सोडून या कार्यक्रमाला बसवण्यात आलं. त्यामुळे शासकीय अधिकाऱ्यांची कार्यक्रम उरकून टाकायची मानसिकता दिसून आली.